तिकडे नाशिक जिल्ह्यातल्या बाजारपेठांमध्ये कांद्याची ऐतिहासिक घसरण होत असताना कांद्याला अनुदान, त्याचा हमी भाव याकडे सरकार वायद्यांवरती वायदे देत आहे. मात्र त्यामुळे निफाड इगतपुरीतल्या संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर कांदाफेक आंदोलन सुरू केलंय. आधी दुष्काळ आणि गारपिटीपासून शेतकऱ्यांना कांदा वाचवला, नंतर कांद्याला भाव मिळेल असं वाटत असतानाच आडतीवरनं व्यापाऱ्यांनी शड्डू ठोकला. आता कांदा सडण्याची वेळ आली तरी कांद्याचा दर घसरतच राहिलाय. कालच सायखेड्यामध्ये एका शेतकऱ्याला पाच पैसे प्रति किलो दरानं कांद्याचा दर सांगितला गेला. उद्विग्न शेतकऱ्यांना शेवटी खत म्हणून स्वतःच्या शेतात हा कांदा फेकून दिला. आणि या सगळ्या संदर्भात शेतकरी काय म्हणतात आपण जाणून घेऊया.
शेतकऱ्याचं पाच पैशाचं दुःख, कांदा अक्षरशः पाच पैशावर येऊन ठेपला, परंतु सरकारला काही जाग यायला तयार नाही आणि त्याचा राग व्यक्त करण्यासाठी आज शेकडो शेतकरी ट्रॅक्टर मोर्चा घेऊन निफाड तहसील कचेरीवर आले आहेत. आपण त्यांच्याशी बोलू. काका, काय परिस्थिती का
मित्रांनो, गेल्या वर्षी शॉर्टेजच्या काळामध्ये या सरकारने आणि ग्राहकांची आणि मध्यमवर्गीयाची किंवा सर्व्हिसवाल्या लोकांची बाजू घेऊन कांदा आयात केला आणि त्या परिस्थितीमध्ये ग्राहकांना कमी भावात कांदा उपलब्ध करून करून दिला. मात्र त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी भयंकर स्वरूपात उत्पन्न घेऊन आज शेतकऱ्यांच्या बरोबर सरकार नाहीये आणि हे सरकार ग्राहकांच्या हिताचं आहे आणि शेतकऱ्यांच्या विरोधी हे सरकार आहे. मित्रांनो, आज या वाईट परिस्थितीमध्ये आज शेतकऱ्यांची कोणीही बाजू घेऊ शकत नाही. मित्रांनो, आज शेतकऱ्यांना आज या मोर्चात मी तर माझं असं आव्हान होतं की प्रत्येक शेतकऱ्याने विषाची बाटली घेऊन इथं आत्महत्या करायला पाहिजे होती. भविष्यात जर चार आठ दिवसात हा प्रश्न जर सुटला नाही तर आम्ही सर्व शेतकरी इथं विष घेऊन इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. जर हे सरकार शेतकऱ्यांसाठी काही करत नाही तर मग भारत कृषीप्रधान देश म्हणायचा कसा? बरोबर आहे का नाही? जर कांद्याची अवस्था आहे, शेतीमालाची अवस्था आहे, एकीकडे पाणी नाही, लोकांनी पाणी नसताना कांदे साठवून ठेवले. या शासनाच्या धोरणामुळे कांदा दीड महिना कुठं राहिला, चाळीत राहिला, त्याची प्रचंड सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झाली आहे. म्हणून आम्हाला शासनाला विनंती आहे, आम्हाला आम्हाला सामुदायिक आत्महत्या करायची पाळी येऊन देऊ नका, आमची विनंती आहे.
प्रत्येक वेळेस थोडा भाव वाढला की प्रत्येक वेळेस तीच बातमी दहा दहा वेळेस दाखवली जाते. आज शेतकरी आत्महत्या करतोय, मग त्याच्या पाठीमागे मीडियावाल्यांनी पाठ उभं राहायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि सरकारने याच्यात जातीने लक्ष घालावं ही माझी.
मला सांगा, निर्यात मूल्याचा प्रश्न आहे, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे तेही सांगा.
निर्यात मूल्य ज्यावेळेस आपल्याकडे माल होतो तरी दुसरीकडून माल आपल्याकडे आयात केला जातो, तर ज्यावेळेस आपला माल जास्त आहे त्यावेळेस तुम्ही बाहेर आयात करा ना, निर्यात करा तुम्ही.
गेल्या वर्षी याच दरम्यान कांद्याला साडेसहा हजार रुपये क्विंटलचा भाव होता. आज हाच कांदा मातीमोल भावानं विकावा लागतोय आणि निर्यातीच्या मूल्याच्या प्रश्नावर सुद्धा शेतकरी अजूनही सरकारच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे. सरकार हा निर्णय घेणार का आणि शेतकऱ्यांना दिलासा देणार का हा प्रश्न आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Niphad.